Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. गेल्या बावीस दिवसापासून विधानसभा निवडणुकीचा प्रचार व प्रसार सुरू होत असता सुरू असताना आज मीरा भाईंदर शहरामध्ये शेवटच्या टप्प्यात या ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक यांच्या कार्यालयाच्या समोर कार्यालयाच्या आत आज एक पत्रकार परिषद सरनाईक साहेब यांनी घेऊन सर्व जनतेला पुन्हा एकदा अपील केलेलं आहे की माझ्या कामाच्या जोरावर मी ही निवडणूक लढवत आहे आणि तुम्ही सर्व मतदारांनी मला सहकार्य करावं असं या ठिकाणी सांगून एक वचननामा प्रसिद्ध केलेला आहे. पाहूया या सर्व विषयावर प्रताप सरनाईक यांनी आपली काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे, पाहूया पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.
पहिलं मराठी ना. सर्वात आधी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक दिनांक वीस तारखेला आहे आणि प्रचाराची रणधुमाळी पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं माझ्या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातून शिवसेना, Bharatiya Janata party, Rashtrawadi, R P I आणि इतर समविचारी पक्षांच्या युतीचा उमेदवार म्हणून मी निवडणुकीला सामोरं जातोय. पंचवीस तारखेला मी फॉर्म भरला होता आणि आता जवळजवळ गेली बावीस दिवस प्रचार करतोय. प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे आणि त्या दरम्यान ठाण्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, भाईंदरला योगी आदित्यनाथजी, काल ठाण्याला भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी यांच्या उपस्थितीमध्ये माझ्या कार्य अहवालाचं प्रकाशन करण्यात आलं आणि त्या कार्य अहवालामध्ये गेल्या पंधरा वर्षाच्या कामाचा जो काय आढावा आहे तो आढावा मी आपल्या समोर ठेवलेला आहे. आणि मला अभिमान ह्याकरता आहे की त्या कार्य अहवालामध्ये कुठल्याही प्रकारे जी कामं मी केलेली नाहीत किंवा जी कामं मी भविष्यामध्ये करणार आहे, फक्त रोपवेचा विषय सोडून सगळी कामं ही मंजूर आहेत आणि सगळ्या सगळी कामं प्रगतीपथावर आहेत, तर बाकीची सगळी कामांचा लोकार्पण सुद्धा झालेला आहे. असेच कामं फक्त त्या माझ्या कार्य अहवालामध्ये केलेलं आहे, याचा मला अभिमान आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं भरपूर काही विकास कामं ह्या पंधरा वर्षात मी करू शकलो, परंतु प्रामुख्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी राज्याची धुरा आपल्या हाती स्वीकारल्यानंतर ह्या मतदारसंघाचा जेवढा विकास करता येईल तेवढा जास्तीत जास्त विकास मी केला आणि मी भाग्यवान ह्यासाठी आहे की माझ्या मतदारसंघामध्ये ठाणे महापालिका आणि मीरा भाईंदर महापालिका येते आणि एम एम आर क्षेत्रातला सगळ्यात मोठा मतदारसंघ, पाच लाख पंचेचाळीस हजाराहून अधिकचा हा मतदारसंघ, दोन लाख सदुसष्ट हजार मतदार ठाण्यातले तर दोन लाख सत्याहत्तर हजार मतदार हे मीरा भाईंदरचे, असा हा मतदारसंघ झालेला आहे. जेव्हा दोन हजार नऊला, दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकच्या रिंगणात होतो तेव्हा ठाण्याचे मतदार जास्त होते, पण ही वेळ अशी आलेली आहे की ह्या वेळेस दोन हजार म्हणजे ठाण्यापेक्षा दहा हजार मतदार हे मीरा भाईंदरचे आहे. आणि दोन संस्कृतीचं नातं किंवा नाळ हे जोडण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो. प्रामुख्यानं ठाणे महापालिका हद्द संपली की मीरा भाईंदर महापालिका हद्द चालू होते. ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमचे मराठी बांधव असल्या कारणानं त्या ठिकाणी मराठीतनं बोलावं लागतं, तर मीरा भाईंदर जसं सुरुवात होतं त्या ठिकाणी हिंदीमधनं बोलावं लागतं. त्यामुळे अशी ही संस्कृती दोन्ही वेगवेगळे भिन्न संस्कृतीशी नाळ जोडलेली आणि सगळ्या लोकांनी गेल्या पंधरा वर्षापासून म्हणून स्वीकारलं आहे आणि जी काही कामं असतील ती कामं मी त्यांच्या माध्यमातून करतोय. प्रामुख्याने आजच्या पत्रकार परिषदेला आपल्या सगळ्यांना बोलवण्याचं कारण एकच आहे की निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या नंतर निश्चितपणे महायुतीचा उमेदवार म्हणून सर्वसामान्य जनता मला भरघोस मतांनी निवडून देईल. किंबहुना मला असं वाटतं की एक लाखापेक्षा जास्त मताधिक्याने माझा विजय होईल, यात कुठलीही शंका मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना नाही आहे. परंतु तो विजय अधिक मोठ्या प्रमाणात व्हावा, महायुतीचा तो विजय असेल तो मोठ्या प्रमाणात व्हावा, यासाठी जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि आमच्या आर पी I आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करतोय. गेल्या निवडणुकीला अडतीस टक्के मतदान ह्या मीरा भाईंदर मतदान, तर सत्तेचाळीस मतदान टक्के मतदान हे ठाण्यातनं झालं होतं आणि दोन्हीची जर बेरीज केलं तर चौवेचाळीस टक्के मतदान हे पूर्ण विधानसभा मतदारसंघात झालं होतं. ते मतदान किमान पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त व्हावं यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. आम्ही लोकांना तशा प्रकारचं आवाहनही करतोय. या निवडणुकीच्या माध्यमातून मी सर्वसामान्य भाईंदरकरांना एक आपल्या माध्यमातून निवेदन देऊ इच्छितो की दोन हजार पंचवीस हे साल जे आहे मीरा भाईंदर शहरातील विकासाच्या दृष्टीने फार मोठं वर्ष असणार. मी गेल्या पंधरा वर्षात आणि प्रामुख्याने गेल्या पाच वर्षात केलेल्या मेहनतीला फळ येणार आहे ते दोन हजार पंचवीस साली. आजपर्यंत मी लता मंगेशकर नाट्यगृह, इंदिराबाई बाबूराव सरनाईक कॅशलेस हॉस्पिटल, घोडबंदर किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं सांस्कृतिक भवनाचं काम चालू केलेलं आहे, परंतु बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं चालू केलेला जे एक चांगलं सर्वसामान्य मीरा भाईंदरच्या जनतेला आवडेल अशा प्रकारचं कला दालनाचं काम जवळजवळ पूर्ण झालं, त्याचं लोकार्पण झालं. आम्ही जरीमरी तलावाचं सुशोभीकरण करून त्या ठिकाणी म्युझिकल फाउंटनचं लोकार्पण केलं. तर त्याचबरोबर आमच्या आनंद दिघे मैदाना शेजारी असलेल्या तलावामध्ये सुद्धा म्युझिकल फाउंटन चालू केलं आणि त्याचंही लोकार्पण केलं. अशा प्रकारची अनेक विकास कामं ही लोकार्पण केलेली आहेत, तर काही विकास कामं ही आता काम चालू आहे आणि वर्षभरामध्ये ती पूर्ण होतील असा अंदाज आहे. त्यामध्ये विविध समाजाला दिलेली समाज भवनं सुद्धा असतात. आणि आता भविष्यामध्ये म्हणजे तीन गोष्टी मला या ठिकाणी करायच्या आहेत. तर आरक्षण क्रमांक तीनशे दोन यासाठी मी गेल्या जवळजवळ एक ते दीड वर्ष भांडत होतो की महापालिकेनं मोबदला न घेता पूर्णतः इस्पितळाचं असलेलं जे आरक्षण आहे ते आरक्षण रद्द करण्याचा किंबहुना त्या बिल्डरला देऊन टाकायचा मानस होता की काय असं वाटत होतं. आणि त्या माध्यमातून मी न्यायालयामध्ये सुद्धा गेलो, मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र दिलं आणि त्याचबरोबर आमच्या महापालिका आयुक्तांना सांगितलं, त्यांच्या रेराकडे गेलो आणि त्याचबरोबर पर्यावरण विभागाकडे गेलो. आणि आज मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की माझ्या त्या लढ्याला यश प्राप्त झालंय आणि जवळजवळ तीन लाख फुटाचं बांधकाम म्हणजे पाचशे बेडचं कॅशलेस हॉस्पिटलला आता ह्या निवडणुकीच्याच दरम्यान माझी चर्चा चालू असताना त्याला डेव्हलपरनं ते देण्याचं मान्य केलं आणि कोर्टा प्रकार कोर्टामध्ये तशा प्रकारचं ते निवेदन सादर करणार आहे की जो रेडी म्हणजे जो U D C B आरची तरतूद आहे त्यानुसार चाळीस टक्के जागा आणि टोटल प्लॉट एरियाच्या पंचवीस टक्के बांधकाम म्हणजे जवळजवळ तीन लाख फुटाचं बांधकाम आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि मीरा भाईंदर शहरातला सगळ्यात अद्ययावत असलेल्या पाचशे बेडचं कॅशलेस हॉस्पिटल त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबर मी त्यापूर्वी तयारी केली होती की एकशे पन्नास कोटी रुपये हे राज्य शासनाकडून त्या कॅशलेस हॉस्पिटल करता मी मंजूर सुद्धा केलेले आहेत. त्यामुळे फार मोठी पर्वणी ह्या मीरा भाईंदरच्या अतिशय मोक्याच्या ठिकाणी असलेल्या त्या जागेवर मिळणारे डेव्हलपरनं मान्य केलेल्या आयुक्तांबरोबर बैठक झाली आहे, एडीडीपी बरोबर बैठक झाली, सगळ्या गोष्टींची पूर्तता करून आता डेव्हलपर न्यायालयामध्ये तशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र सादर करणार आहे पुढील आठवड्यात. त्यामुळे तो एक निर्णय झाला. मीरा भाईंदर शहराला पाण्याचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात भेडसावतोय आणि सूर्या डॅममधनं दोनशे अठरा एम एल डी पाणी या मीरा भाईंदर शहराला मिळणार आहे. त्यासाठी जी अंतर्गत जलवाहिनी अंथरण्याचं काम होतं पाचशे वीस कोटीचं, त्या कामाला मान्यता देऊन ते काम सुद्धा आता सत्तर टक्क्याहून जास्त प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळे ते पाणी सुद्धा पुढल्या वर्षी मीरा भाईंदर शहरातील जनतेला मिळाल्यानंतर चोवीस तास मीरा भाईंदर शहराला त्यातनं पाणी पुरवठा होणार आहे. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे मेट्रो. मेट्रोचं काम अतिशय संथगतीने चालू होतं, कारण मेट्रोला कारशेडची जागा नव्हती.
आणि ज्या ठिकाणी कारशेडचं आरक्षण टाकलं होतं, राई मुर्दा मोरव्याच्या ग्रामस्थांची जमीन त्या ठिकाणी जात होती आणि त्यामुळे ग्रामस्थांचा विरोध लक्षात घेता माननीय मुख्यमंत्र्यांकडे मी त्या संदर्भात बैठक लावली. जे मेट्रोचं कारशेडचं आरक्षण होतं ते रद्द केलं आणि डोंगरी येथे शासकीय कारशेडचं आरक्षण टाकलं आणि त्याला सुद्धा राज्य शासनाने मान्यता दिली. निविदा प्रक्रिया झालेली आहे, ठेकेदाराला वर्क ऑर्डर दिले देण्यात आलेली आहे. त्यामुळे पुढल्या वर्षात मेट्रो कारशेडच्या कामाला सुरुवात झाल्यानंतर ताबडतोब ही आपली मेट्रो नाईन चालू होणार आहे. मेट्रो नाईन आणि त्याचबरोबर कासारवडावली वडाला मेट्रो चार जी गायमुख पर्यंत आलेली आहे ती मेट्रो ह्या मेट्रोला कनेक्ट कनेक्ट करत असताना मेट्रो दहा म्हणजे गायमुख पासून ते दहिसर चेक नाक्यापर्यंत मेट्रो नऊ ला जोडणारा जो वर्तुळाकार आपला मेट्रोचा मार्ग आहे त्याला मंजुरी दिलेली आहे आणि त्याचं कामही पुढल्या वर्षामध्ये मेट्रो दहाचं चालू होणार आहे. त्यामुळे तो वर्ती वर्तुळाकार मेट्रो होणार. परंतु मेट्रो नऊ जी आहे जी मीरा भाईंदरला आहे त्या मेट्रोचं नऊचं काम हे पुढील वर्षामध्ये पूर्ण होऊन ही मेट्रो पुढील वर्षामध्ये मी चालणार आहे. त्यामुळे मी जास्त तुमचा वेळ घेत नाही, परंतु एक गोष्ट मात्र अभिमानानं सांगू सांगायचं आहे, या तीन प्रकल्पांसाठी पूर्ण आणि पूर्ण प्रताप सरनाईक दोन हजार पंचवीस साली मेट्रो, पाणी आणि हॉस्पिटल ह्या तीन गोष्टी, बाकी तर ही विविध छोटी छोटी प्रकल्प जी आहे ती चालू राहणार, परंतु ह्या तीन प्रकल्पांसाठी प्रताप सरनाईक पुढाकार घेईल आणि पुढल्या पाच वर्षामध्ये जी मंजूर झालेली कामं आहेत ते पूर्ण करून नवीन अजून नवीन काही डेव्हलपमेंट ह्या मीरा भाईंदरच्या जनतेला देता येईल का यासाठी प्रयत्न करेल. पण माझ्या दृष्टीने ही तीन प्रकल्प महत्वाची होती, ती आज मी साकार करू शकलो याचा मला अभिमान आहे.
साहेब, त्या रुग्णालयाचं तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे विकासक अगोदर रुग्णालय बांधून देणं त्यांनी आवश्यक होतं आणि मग बिल्डिंग चालू करणार आवश्यक होतं, पण त्यांनी तसं केलं नव्हतं. पण आता तो रुग्णालयाचं आधी काम सुरू करणार का?
हो हो आता तेच सेटलमेंट झाली, एडीडीपीकडे पण बैठक झाली. निवडणुकीच्या धामधुमीमध्ये सुद्धा न्यायालयामध्ये ती केस होती आणि न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट त्या डेव्हलपरला सादर करायचं होतं, म्हणून त्या बैठकीच्या दरम्यान असा निर्णय आता झालेला आहे की बिल्डर आपल्याला पूर्ण ती इमारत जी U D C B आरची तरतूद आहे त्यानुसार इमारत आपल्याला बांधून देणार आहे आणि त्यानंतर त्याचा बांधकाम तो चालू करणार आहे. मी घेतलेल्या पुढाकारामुळे त्या बिल्डरचं काम बंद पडलं होतं. जवळजवळ तीनशे लोकांनी त्या ठिकाणी फ्लॅट आणि शॉप बुक केले होते. बरीच लोक माझ्याकडे सुद्धा आले होते की आमची फसवणूक झाली आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडे सुद्धा त्याची मी तक्रार दाखल केली होती, त्यामुळे ते काम पूर्णतः बंद पडलं होतं. जवळजवळ तीस ते चाळीस टक्के लोकांना बिल्डरला पैसे परत द्यावे लागले आणि त्यामुळे त्या असं बोलतात ना की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, त्यामुळे त्या बिल्डरने मानसिकता केली आणि महापालिकेला ती हॉस्पिटलची इमारत बांधून द्यायला तरतुदीनुसार त्यांनी मान्यता दिलेली आहे. आता कोर्टा न्यायालयामध्ये तो तशा प्रकारचा अफिडेव्हिट दिल्यानंतर त्याचे जे जुने नकाशे आहेत ते ऑलरेडी रद्द केलेले आहेत, नवीन नकाशे त्याला सबमिट करावे लागेल आणि त्याला हॉस्पिटलच्या ह्या नवीन इमारतीसह मंजुरी मिळाल्यानंतरच कामाला सुरुवात होईल.
सर, लैंड एरिया का पच्चीस कंस्ट्रक्शन एरिया
नहीं नहीं, टोटल लैंड एरिया का forty percent, Land area का फोर्टी परसेंट और लैंड एरिया परसेंट कंस्ट्रक्शन, जितना लैंड एरिया है उसमें का ट्वेंटी फाइव परसेंट का कंस्ट्रक्शन वो फोर्टी परसेंट में, सिक्सटी परसेंट डेवलपर को मिलेगा, फोर्टी परसेंट में पूरा लैंड एरिया का ट्वेंटी फाइव परसेंट उसको कंस्ट्रक्शन करके देना पड़ेगा।
land area forty.
और और अगर एडिशनल उसको टी डी आर चाहिए तो वो ट्वेंटी फाइव परसेंट में उसको अगर additional T D R construction T D R चाहिए तो बना के दे सकता है वो कॉर्पोरेशन को। वहां पे तीन एफ एस आई हम यूज कर सकते हैं। एक एफ एस आई वो बना के देगा, मगर अगर चाहिए उसको तो कंस्ट्रक्शन, जैसे हम नाट्यगृह बनाया, अस्पताल बनाया इंदिराबाई बाबूराव सरनाईक, उसी तरह से अगर कंस्ट्रक्शन टी डी आर को उसको चाहिए तो उसके ऊपर वो दो एफ एस आई और भी एडिशनल बना दे सकता है, कॉर्पोरेशन उसको कंस्ट्रक्शन टी डी आर देगा.
पण त्याच्या ऑलरेडी अठरा मीटर
आहे ना, मोठा अठरा मीटर ना तीस मीटर आहे.
तीस मीटर आहे, मग त्याला ऑलरेडी पाच पाच सहा एफ एस आहे,
नाही, हॉस्पिटलच्या प्रोव्हिजन नुसार तीन एफ एस I हॉस्पिटलमध्ये, हा तीन, कारण तो युडीसीपीआर मध्ये ऑलरेडी एफ एस I बनवतोय ना स्वतःच्या याच्यासाठी.
तीनच एफ एस आहे. हा.
हिंदी में हो, चाहे मेट्रो हो या फिर टेम्पो.